दहावी पास झालेल्या विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्यांच्या पालकांसाठी एक सूचना आहे की जर तुमच्याकडे पूर्ण डॉक्युमेंट्स नाही आहेत तर फॉर्म भरण्याची एवढी घाई कशाला करताय? बघा, 16 जून ही शेवटची तारीख आहे डिप्लोमा इंजिनिअरिंगचा प्रवेश अर्ज भरण्याची. सो 16 जूनपर्यंत तुम्ही वाट बघू शकता, म्हणजे 15 जूनपर्यंत वाट बघा की तुमच्याकडे लिव्हिंग आलेलं आहे का ओरिजिनल, तुमचं ओरिजिनल दहावीची मार्कशीट आलेली आहे का, किंवा बारावी झालेली असेल तर बारावीची मार्कशीट आलेली आहे का, बारावी पास झाल्यानंतरचं तुमच्याकडे लिव्हिंग आलेलं आहे का, हे चेक करा. त्याच्यानंतर काही लोकांकडे जातीचा दाखला नाही आहे, काही लोकांकडे नॉन क्रिमिलेयर नाही आहे, काही लोकांकडे उत्पन्नाचा दाखला नाही आहे. तर हे सर्व दाखले येऊ द्या. एकदा आल्यानंतर तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरा, कारण तुम्ही आता लिव्हिंग नाही आहे किंवा डॉक्युमेंट इतर कुठले नाही आहे, समजा कास्ट सर्टिफिकेट नाही आहे, नॉन क्रिमिलेयर नाही आहे, त्याच्यामध्ये तुम्ही भराल आणि सिस्टमद्वारे तो ओपन कॅटेगरीमध्ये कन्फर्म केला जाईल. आणि परत तुम्हाला जेव्हा तुमचे डॉक्युमेंट येतील तेव्हा परत तुम्हाला एक तर ग्रीवन्स रेज करावं लागेल आणि त्याद्वारे ते डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील, किंवा एखाद्या सुविधा केंद्रामध्ये FC सेंटरमध्ये जावं लागेल आणि त्याद्वारे ते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. मग परत परत फेऱ्या मारण्यापेक्षा एकदा येऊ द्या ना. असं कधीच होत नाही की तुम्ही लवकर फॉर्म भरला म्हणून तुमचा नंबर लागला आहे डिप्लोमा इंजिनिअरिंगला किंवा कुठल्या एखाद्या चांगल्या कोर्सला किंवा कॉलेजला, असं होत नाही. हे मेरिटद्वारेच ॲडमिशन होत असतं, त्यामुळे घाई करू नका. आणि आणखी एक महत्त्वाची सूचना आहे सर्वांसाठी. बघा, डिप्लोमा इंजिनिअरिंग सगळे जे ॲडमिशन्स होतात ते मेरिट बेस्ड होतात. तुमचा एक मार्क जास्त आहे तर आणि तीस तीस ही सीट फक्त तुम्हालाच मिळेल, इतरांना कोणाला जाणार नाही, कारण ही सगळी ऑनलाईन सिस्टम आहे. त्यामुळे प्रत्येकाला मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही इतरही म्हणजे 11वी 12वी म्हणा किंवा ITI म्हणा किंवा इतर कुठलेही कोर्सेससाठी सुद्धा फॉर्म भरून ठेवा, कारण तसा तुम्ही फॉर्म भरून ठेवला असला आणि डिप्लोमाला जर तुमचा नंबर नाही लागला तर तुमच्याकडे काहीतरी ऑप्शन आहे. मग आता एखाद्या वेळेस असं होईल का, तुम्ही 2-3 ठिकाणी फॉर्म भरून ठेवला आहे आणि पहिली प्रोसेस समजा 11वी 12वीची झाली, तर त्यावेळेस जर का तुम्हाला मनासारखं कॉलेज मिळत असेल किंवा एखादं कॉलेज मिळत असेल तर तुम्ही ॲडमिशन घेऊन ठेवा, कारण त्यानंतर जर का तुम्हाला डिप्लोमाला प्रवेश मिळाला तर आपण तुम्हाला 3 वर्किंग डेज देतो की ज्यामध्ये तुम्ही ओरिजिनल लिव्हिंग सर्टिफिकेट सबमिट करू शकता. सो आणि कुठलीही संस्था तुम्हाला एकदा का तुम्ही अर्ज केला की आम्हाला ॲडमिशन कॅन्सल करायचं नाही, आमचे ओरिजिनल डॉक्युमेंट किंवा आणि लिव्हिंग सर्टिफिकेट परत करा, असा अर्ज केल्यानंतर ती संस्था तुम्हाला लगेचच देते. फक्त एक प्रोसेसिंग फीस असते 1000 रुपयाची, ती ती संस्था काटून बाकीचे सर्व पैसे तुम्हाला परत करते फीसचे आणि तुमचे डॉक्युमेंटही परत करते. त्यामुळे तुम्ही हा विचार नाही करायचा की बाबा मी तर तिकडे ॲडमिशन घेऊन ठेवलं आणि आता डिप्लोमाला मग काय होईल, काही होत नाही. डिप्लोमाला जरी ॲडमिशन झालं तुमचं तर तुम्ही आम्हाला एक रिक्वेस्टिंग अर्ज द्यायचा असतो आणि त्या अर्जाद्वारे आम्ही तुम्हाला सांगतो की ठीक आहे, 3 दिवसानंतर तुम्ही ते डॉक्युमेंट्स आणू शकता. वर्किंग डेज तुम्हाला 3 मिळतात. त्यामुळे घाई करू नका. एक दुसरा ऑप्शनसुद्धा तुमच्या ॲडमिशनसाठी किंवा प्रवेशासाठी असेल.
या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या आणि प्रोसेस पूर्ण करा, डॉक्युमेंट्स येऊ द्या, कारण बिना डॉक्युमेंट्सने तुम्हाला कुठलीही फॅसिलिटी मिळणार नाही. जसं की काही लोकांकडे नॉन क्रिमिलेयर नाही आहे, जातीचा दाखला आहे, म्हणून त्यांना त्यांच्या OBC किंवा SBC किंवा इतर ज्या काही आहे NT वगैरे त्याचा फॅसिलिटी मिळणारच नाही, नाही रजिस्ट्रेशनमध्ये, नाही मेरिटमध्ये, नाही फीसमध्ये. त्यामुळे तुम्ही हे डॉक्युमेंट पूर्ण आल्यानंतरच फॉर्म भरा. फॉर्मची शेवटची तारीख तुर्तास तरी 16 जून आहे. 16 जून 2025च्या पुढेही ती वाढू शकते, कारण आतापर्यंतचा इतिहास आहे की ती वाढत जाते. त्यामुळे तुम्ही कमीत कमी 14 जूनपर्यंत तरी वाट बघा आणि इनकम्प्लीट फॉर्म भरू नका, अशी मी असं सर्वांना विनंती आहे. घाई करू नका, घाई करून तुमचा लवकर काहीही प्रवेश होणार नाही. I hope तुम्हाला समजलं असेल. Good luck.